आजकाल अनेक लोकांचा एकच प्रश्न असतो, पोटाची चरबी कशी कमी करायची? फक्त व्यायाम करून नाही, तर योग्य आहार, दिनचर्या आणि काही सवयी बदलल्यास पोटाची चरबी नक्की कमी करता येते. तर चला जाणून घेऊया. नंबर एक, चरबी वाढण्यामागे जास्त वेळ बसून काम करणे, शारीरिक हालचालींचा अभाव, जास्त साखर आणि मैद्याचे पदार्थ खाणे, अपुरी झोप आणि सततचा मानसिक ताण ही प्रमुख कारणे असतात. नंबर दोन, सकाळी उठल्यानंतर लगेचच एक ते दोन ग्लास कोमट पाणी प्यायल्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि शरीरातील चरबी जाण्याची प प्रक्रिया सुरू होते. नंबर तीन, सकाळच्या वेळेस हलके स्ट्रेचिंग, चालणे किंवा थोडा व्यायाम केल्यामुळे शरीर सक्रिय होते आणि मेटाबॉलिझम वाढतो, ज्याचा थेट फायदा पोटाची चरबी कमी होण्यास होतो. नंबर चार, पोटाची चरबी कमी करण्यासाठी आहारात बदल करणे खूप महत्त्वाचे आहे आणि त्यासाठी साखर, मैदा, बेकरी पदार्थ, गोड पेय व तळलेले पदार्थ शक्य तितके टाळले पाहिजेत. नंबर पाच, दररोजच्या जेवणात डाळी, कडधान्य, भरपूर भाजी, फायबरयुक्त अन्न आणि मर्यादित प्रमाणात पोळी किंवा भाकरी यांचा समावेश केल्यामुळे पोटावरची चरबी हळूहळू कमी होते. नंबर सहा, रात्रीचे जेवण नेहमी हलके असावे आणि ते झोपण्याच्या किमान दोन ते तीन तास आधी केले पाहिजे, कारण उशिरा आणि जड जेवण केल्याने पोटावर चरबी साचते. नंबर सात, दिवसभरात किमान अडीच ते तीन लिटर पाणी प्यायल्यामुळे शरीरातील विषारी घटक बाहेर पडतात आणि वजन नियंत्रणात राहते. नंबर आठ, रोज किमान सात ते आठ तासांची शांत आणि पुरेशी झोप घेतल्यास हार्मोन्स संतुलित राहतात आणि पोटाची चरबी कमी होण्यास मदत होते. नंबर आठ, दररोज किमान तीस मिनिटे चालणे, प्लँक, लेग रेज किंवा सायकल क्र क्रंचेस यासारखे व्यायाम केल्यामुळे पोटावरील अतिरिक्त चरबी कमी होण्यास मदत होते. नंबर दहा, मानसिक ताण जास्त असल्यास शरीरात चरबी साठण्याची शक्यता वाढते. त्यामुळे ध्यान, प्राणायाम किंवा मन शांत ठेवणाऱ्या क्रिया नियमित करणे आवश्यक आहे. नंबर अकरा, लिंबू पाणी किंवा जिरे पाणी यासारखे घरगुती उपाय पोटाची चरबी कमी करण्यास थोडी मदत करतात, पण त्यावर पूर्णपणे अवलंबून राहण्याऐवजी योग्य आहार आणि व्यायाम करणे जास्त महत्त्वाचे आहे. नंबर बारा, पोटाची चरबी कमी करणे हा लगेच होणारा बदल नसून सातत्य, संयम आणि योग्य सवयी यामुळे हळूहळू पण नक्कीच चांगला परिणाम दिसून येतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.